मा भवानी, जगद्गुरु सेवाभाया, हमूलाल बापू, जेताभाया, बामा बापू, रामराव बापून वंदन करू छू। आणि आज आपण जेरे वसंत महोत्सवेर कार्यक्रमेर निमित्तेती या ठिकाणे पर आज आपण से भेटे छा, वो वसंतराव नाईक साहेबेन नम्र अभिवादन करू छू। आजेर ये कार्यक्रमेन प्रमुख उपस्थिती करन आपणे समाजेरो भगवत सेवक किशन भाऊ राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेरो राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ, नवनाथ भाऊ आणि अतिशय आचे तराती ये कार्यक्रमेर आयोजन आता करमेले जकोण प्रकाश भाऊ आणि से व्यासपीठे पर से आदरणीय समाजेर से युवा उद्योजक आणि मुंड्यांग बेटे जकोण से माता भेन, बारती आमेले जकोण से वसंत प्रेमी। हबालज आपण ये कार्यक्रमेर निमित्तेती भगवान सेवक किशनराव भाऊर अतिशय आचो मार्गदर्शन आपण ये ठिकाणे पर सांभळे। आज आपण जे कार्यक्रमेर निमित्तेती ये ठिकाणे पर भेटे छा, वो वसंत महोत्सवेर सुरुवात आदरणीय भगवान सेवक किशनराव भाऊरे प्रमुख उपस्थिती माईती आपणो युवा उद्योजक राजेश राठोड ई माजलगाव बीड जिल्हाती सुरू कीधो आणि संपूर्ण एक महिना ये महाराष्ट्र माई वेगवेगळे जिल्हा माई वसंतराव नाईक जयंती निमित्तेती वसंत महोत्सव कार्यक्रम अतिशय आचे थाटेती जाग जाग आदरणीय किशनराव भाऊरे मार्गदर्शनेती, वंदुरे आदेशेती, वंदुर मार्गदर्शनेम काम करेवा से मंडळी, से उद्योजक ये संपूर्ण महाराष्ट्रेम मनाय। आज खरे अर्थेती जर आपण देखे तो ये कार्यक्रमेर सांगता, ये कार्यक्रमेर शेवट आपण मुंबईत कीधे। आणि आता मुंबईमाई वो ये कार्यक्रमेर शेवट करेरो कारण काई की वसंतराव नाईक साहेब ई आपणो समाजेर एक महान नेता र आणि वो 11.5 वर्ष ये राज्यात मुख्यमंत्री करतानी ये राज्यात नेतृत्व कीधो। आणि ये राज्यात नेतृत्व करन ये राज्येम रेवा से जाती धर्मेर लोकून योग्य न्याय देर काम कीधो। आणि ओरे 11.5 वर्षेर मुख्यमंत्री कारकिर्दी माई ये राज्येर आग पकड जाती सारू, गोरगरीब जनता सारू अनेक से असे ऐतिहासिक निर्णय लीधो आणि गोर बंजारा समाजेरो नाव रोशन कीधो।
वोर विचार जिवंत रेणो समाजे माई। आयवाळ पिढीन वसंतराव नाईक काई र, वसंतराव नाईक ई चीज काई र, वसंतराव नाईक काई किदो, येर विसर न पडणो करतानी राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माईती संपूर्ण राज्यभर एक महिनाती ये कार्यक्रम चालू छ। अब तम देखे हुए संपूर्ण राज्य माई आपण वो रिटायर अधिकारी साहेब अतिशय आचे तराती बोले, समाजेर काही समस्या पर बोले। आजी एक दी लोक आपणे भाषणे माई के की ये समाजे माई शिक्षणेरो प्रचार प्रसार वेणो करतानी वसंतराव नाईक साहेब ये राज्य गोरमाटीन 700 आश्रम शाळा दिनो। परंतु वसंतराव नाईक साहेबेर विचार अबाधित रखाडे सारू कोई व्यापक असे कार्यक्रम करेनी वसंतराव नाईक साहेबेर नामेती आणि वसंतराव नाईक साहेबेर विचार जिवंत रखाडे। आज खरे अर्थेती जर देखे तो संपूर्ण राज्य माई वसंतराव नाईक साहेबेर वसंत महोत्सवेर निमित्तेती गुणवंत विद्यार्थीरो सत्कार रो, समाजे माई जे युवा उद्योजक छ येंदूर सत्कार करन येंदूर मनोधैर्य बढायरो, रिटायर अधिकारी जे आचे तराती काम करवेले हुए येंदूर सत्कार करेरो, आचे जे शेतकरी छ वंदून सन्मानित करेरो, ई काम जर संपूर्ण राज्य माई कोई कररे हुए तो ई फक्त राष्ट्रीय बंजारा परिषदेर लोक कररे छ। आदरणीय भगवान सेवक किसनराव भाऊरे हाते म्हणजे सैकड़ो युवा उद्योजक छ जे पुणा मुंबई माई आज आपणो नाम रोशन कर मेले छ। वो लोक संपूर्ण राज्य माई आज वसंतराव नाईक साहेबेर जयंती स्वतः पिसा खर्च करन कर। आज धर्मगुरु करन जना समाजे माई धर्मेरो प्रचार कराचा संत सेवा भाया हमूलाल बापू रामराव महाराजेरो विचारेरो प्रसार प्रचार करतू होणा। आपणे समाजे माई राजनेतार विचार काई छ, राजनेता काई कर मेले छ आणि मुंड्यांग समाजेर विकास करे सारू आयवाळ जे पिढी छ, जसो युवा उद्योजक घडरे छ, जो भगवान सेवक किसनराव भाऊरो सपनो छ की समाजेन योग्य न्याय जर देरो तो समाजे माई नेतृत्व तयार करणो लागच। समाजे माई जिल्हा परिषदेती लेन तो आमदारे लग तो खासदारे लग, ये नेतृत्व जना तयार होच जना समाजेन योग्य न्याय मळच। ओरे करता ये नवीन नवीन से छचावर ये राजकारणे आयन चावच, राजकारणे माई सात्विकता वाढेन चावच।
आणि राजकारणेर माध्यमे माईती नवीन नवीन नेतृत्व तयार वेताणी समाजेन योग्य न्याय मळेन चावच। समाजे माई आयवाळ जे पिढी छ, मुंड्यांगेरो जे भविष्य छ, ई उज्ज्वल करे करता वन फक्त नेता आणि राजकारणी ई न्याय देऊ शकच सत्ता माई सहभागी वेताणी। आज तमने मालम छ, समाजे माई दी चार आपण आमदार छ, समाजे माईरो एक मंत्री छ। पहिलो काम समाजे माई धर्मस्थानेरो काम आवडा मोटो आता बेटो जकोण भगवान सेवक किदो की संपूर्ण देशेर गोरमाटीन श्रद्धाती बांधताणी संपूर्ण देशे माई सात आठ धाम निर्माण किदो। सात आठ धाम निर्माण का किदे? की जत धर्म छ वत भक्ती छ, भक्ती छ वत श्रद्धा छ, आणि जत श्रद्धा छ वत विकास छ। वोरे करता संपूर्ण देशेमाई श्रद्धा अबाधित रखाडे सारू धार्मिक मोटो अधिष्ठान निर्माण करन मोटो काम किदो। पोहरागडेन धर्मपीठ निर्माण रामराव बापूरे आशीर्वाद लेतानी किदो। ओरे बाद में समाजेमाई आज आपणो एक मंत्री छ तो आज वत धर्मस्थाने पर 600-700 कोटी रुपयारो काम चालू छ। म्हणजे ई राजकीय ताकद रच। आपण जर 15-16 जर आमदार बणगे, ये राज्यमाई 15-16 मतदारसंघ असे छ वत गोरमाटीच निवडन आवच आणि 50-60 मतदारसंघ असे छ जत गोरमाटी निर्णायक छ। केन आपण लायरो आणि केन पाडेरो ई गोरमाटीच ठरवू शकच। ई वात गोरमाटीन तयार करे सारू ई एकले मनक्यार धडपड छ पूर्ण राज्यमाई। आयवाळे काळेमाई नवीन नवीन नेतृत्व तयार कू ह आणि समाजेन योग्य न्याय कू मळ, येर सारू राष्ट्रीय बंजारा परिषदेर माध्यमे माईती मोठे काम संपूर्ण राज्यमाई चालू छ। आज जर देखे तो तम कनाई देखते हुयो, सोशल मीडिया माध्यमे माईती देखते हुयो, टीव्ही मीडिया माध्यमे माईती देखते हुयो की आपणो गोर प्रकाश जे छ, ये संपूर्ण देशेमाई आप तमेन मालम छ। 14 कोटी बंजारा समाज छ आणि ये राज्यमाई 1.25 कोटी समाज छ। संपूर्ण देशेम रेवाळो बंजारा समाज एकच गोरबोली भाषा बोलरो छ, एकच खानपान छ, एकच देव छ। सारी वात एक रेर बाद में 14 कोटी समाज जे भाषा बोलरो छ, वो भाषान राजभाषा कती दर्जा छे, संविधानिक दर्जा छे वो भाषा, जेती आपणो इतिहास कती लखारो कोनी। आज जर वो आपणे गोरबोली भाषान जर राजभाषारो दर्जा मळगो, जर संविधानिक दर्जा जर मळगो, तो आज आपणो जे इतिहास, सेवा भायारो इतिहास, वसंतराव नाईकेरो इतिहास, ई कधीतरी प्रमाणित लखा जायवाळो। येर सारू 10 ते 12 सालेती आज आपणो प्रकाश भाऊ एक संपूर्ण देशेमाई हिंडन जतरा लोकप्रतिनिधी लोकुन की हमार गोरबोली भाषान राजभाषारो किंवा संवैधानिक दर्जा मळेन चावच करन ओरो सतत पाठपुरावा चालू छ। ओर सोबत राष्ट्रीय बंजारा परिषदेरो पाठपुरावा चालू छ। लोक काई केरे छ, लोक काई केरे कोनी, येरो परवा न करता सतत काम करू करेवाळ मंडळी, आदरणीय किशनराव भाऊरे मार्गदर्शनेमाई काम करेवाळ मंडळी ये स्टेजे पर बेठी। ई नुसतं बोलेनी तो काम करू कर। आयेवाळे काळेमाई समाजेन न्याय दे सारू खरोखर ये सारी वात करेर आज गरज छ। योग्य दिशाती समाजेरो काम चालू छ। आज धर्मगुरु करन काम करता करता जना जना ये आपण किशनराव भाऊरे मार्गदर्शने मोर हातेमाई तयार हुयो जको जे उद्योजक मंडळी छ, ओंदुर ऑफिसेर उद्घाटन रो, ओंदुर कुणसी व्यवसाय सुरुवात रो, हम सारी वात सोडताने वो जना बलावच जना हजर राचा। का राचा? की एक समाजेरो छोरा मोटो हेरो छ, ओरो आदर्श समाजेम जाय चाणो, समाज कामे धंदेन लागे चाणो। वच्चे माई काळे माई व्यापार सुटगो तो, धंदो सुटगो तो गोरमाटी, तो गोरमाटी समाज ई गरीब हेगो तो। मूळ धंदोज आपणो व्यापार, व्यापार संस्कृती माईती निकळो हो ई गोर बंजारा समाज। लाखा बंजारा सरीक मोठे मोठे उद्योजक जे टाइमे पर 1.5-1.5, 2-2 लाख एम्प्लॉईज रेते ते लाखा बंजारा कना, वो टाइमेरो धीरूभाई अंबानी, वो आपणो लकीशाह बंजारा करतानी अधिक अधिक ये समाजे माई व्यापारी कूं घड, बिझनेसमॅन कूं घड, युवा उद्योजक कूं घड, ई सतत जे मने माई आस लगान किशन भाऊ ई बेटो रच, सतत विचार करू करच की समाजे माई अंधकार दूर वेणो, दारिद्र्यता दूर वेणो, येर करता कुकरन वच। तो जतलग युवा उद्योजक वाढेनी, जतलग काम धंदो समाजेर लोकुन लागेनी, जतलग ये सारी वात काई वाढेवाळ छे। आज देशे माई परिस्थिती देखरे छो तम की आरक्षणेर लढाई चालू छ। एक वडी जरांगेर जे ताकद छ देशे माई तम देखे छो, एक वडी ओबीसी मोर्चा चालू छ। दोई माई जर फरक जर आज देखे तम की ओबीसी लोकुन कोई मोठे कोनी किदे, कोई पिसावाळ कोनी किदे, वंदुर कन पिसा कोनी आये, परंतु आज जरांगे लार जे ताकद छ, वोन कोईतरी ताकद ये राज्य माई ताकद मोट किदी, उद्योजक बणे, सारी वातेती वो मोठे हुए, पिसा टका तयार हुए, ऊज ताकद आज जरांगे लार हुबरेगी, तो सारी राज्य झुकेन लगो। आपण ओबीसी लोक गरीबी, ओबीसी माई पिसा छे, OBC जर कोई उठन जर काई ये किदे तो ओर लार कोई पाटी राखा छे, सारी वात पिसा पर आन टेकच। करतानी समाजेर विकास, आपणो सेरो विकास, जतलग आपण काम धंदेन आपण समाजेर से छपचा पर लागेवा छे, वतलग कोई वात वेवा छे। कारण आपणेन आयेवाळे काळे माई वसंतराव नाईक साहेबेर विचारे पर से काम करेर छ। ओसो काम आदरणीय किशनराव भाऊ वंदुरे मार्गदर्शनेम सारी राज्यमाई चालू कर मेले छ। भगवान वंदुर से ये कामेन यश the आणि वंदु पर हनुज विश्वास रखाडनी आतेर मंडळी से समाजे सारू काम कर हनु सेवा भायारे चरणी प्रार्थना करू छु। आणि आज अतिशय पाणीरे परिस्थिती माई तम सारी से लोक ऑफिस डेम जना ऑफिस जना भी अतरा मोठे प्रमाणे लोक आतानी ई वसंतराव नाईकेरो वसंत महोत्सव कार्यक्रम ये ठिकाणे पर साजरा किदे। कारण तमने खरोखरच तमारो धन्यवाद मानू छु, तमेन आशीर्वाद दू छु आणि मार दी शब्द बंद करू छु। जय सेवा।